मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. राज्य सरकारने अखेर राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सेवा ज्येष्ठता आणि पदोन्नती संदर्भातील मोठा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षापासून निर्माण झालेला गोंधळ संपुष्टात येणार असून हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सरकारकडून जारी करण्यात आलेल्या नव्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना कोणती दिनांक सेवा ज्येष्ठतेसाठी ग्राह्य धरायची याबाबत स्पष्ट नियम घालून देण्यात आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने दिनांक 25 एप्रिल 2004 पूर्वी राज्य शासन सेवेत रुजू झालेले आणि विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदोन्नती मिळवलेले कर्मचारी यांचा समावेश आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता त्यांच्या प्रथम नियुक्तीची तारीख हीच पुढील पदोन्नतीसाठी पात्र मानली जाणार आहे. यामुळे सेवा ज्येष्ठतेच्या तारखेबाबत असलेला गोंधळ दूर होईल. या निर्णयाचा लाभ फक्त शासन सेवेतीलच नव्हे तर पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनाही होणार आहे. यापूर्वी शासनाच्या 27 मे 2021च्या निर्णयानुसार सेवा ज्येष्ठता ही संबंधित पदोन्नती मिळालेल्या तारखेपासून लागू केली जात होती. मात्र परीक्षा उत्तीर्ण होण्याची तारीख आणि पदोन्नती लागू होण्याच्या प्रक्रियेत निर्माण झालेल्या विसंगतीमुळे अनेक प्रकरणांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आता नव्या आदेशानुसार 25 एप्रिल 2004 अथवा त्यापूर्वी सेवेत रुजू झालेले व त्यानंतर विभागीय परीक्षा उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर पोहोचलेले कर्मचारी यांची सेवा ज्येष्ठता ही 25 एप्रिल 2004 पासूनच धरली जाणार आहे. तर 25 एप्रिल 2004 नंतर रुजू झालेले आणि विभागीय परीक्षा उत्तीर्ण झालेले कर्मचारी यांची सेवा ज्येष्ठता ही त्यांच्या प्रथम नियुक्ती दिनांकापासून मोजली जाणार आहे. या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांना थेट फायदा होऊन पदोन्नती प्रक्रियेमध्ये पारदर्शकता व स्पष्टता निर्माण होणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.